कोरोना काळात अनेक मजुरांच्या हाताचे काम गेले. त्यात अनेक लोकांना आपला उदरनिर्वाह कसा करावा याचा मनात विचार भेडसावू लागला. गेल्या तीन महिन्यांपासून निराधार लोकांचे मानधन नसल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. यासाठी चांदूर रेल्वे जनता दलाच्या वतीने चार ऑक्टोबर रोजी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. केंद्र व राज्य शासनाने तीन महिन्यापासून अनुदान नाही पाठविले, त्यामुळे मानधन लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले नाही. तीन महिन्यांपासून अनुदान न आल्यामुळे आता शासनाने जुलै ऑगस्ट महिन्याचे एकत्रित अनुदान संजय गांधी सत्तर लाख सव्वीस हजार पाठविले व श्रावणबाळ योजनेचे एक कोटी त्र्याऐंशी लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे रुपये अनुदान पाठविले आहे. आता या दोन व तीन दिवसामध्ये सदर अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याचे सांगितले. तीस जुलैला संजय गांधी निराधार या योजनेची मीटिंग घेण्यात आली होती. त्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचे पासष्ट तर श्रावणबाळ योजनेचे दोनशे एकाहत्तर केसेस झाल्या तर स्थगित श्रावणबाळ योजनेचे बावन्न केले. संजय गांधी निराधार योजनेचे नवस्थगित तर सहा अपात्र करण्यात आले. शासनाने कोरोना काळामध्ये दोन महिन्याचे एकत्र ॲडव्हान्स मानधन लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले होते. त्यानंतर तीन महिन्यांपासून लाभार्थ्यांना मानधनापासून वंचित राहावे लागले होते. त्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली होती. या आशयाचे निवेदन चार ऑक्टोबर रोजी तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर भगत, ज्ञानेश्वर भोगे, साहेब शेळके, जनार्दन चापले, इंद्रा जांभुडकर, कृष्ण बकाले, पांडुरंग भगत यांनी निवेदन दिले. गेल्या तीन महिन्यांपासून केंद्र व राज्य शासनाने अनुदान न पाठवल्यामुळे पेन्शन वाटप करण्यात आले नाही. त्यापैकी आता एकत्रित जुलै ऑगस्ट महिन्याचे अनुदान प्राप्त झाले. सदर अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये एक ते दोन दिवसांमध्ये टाकण्यात येईल असे सांगितले. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.